मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आज करण्यात आले होते शहरातील हर्सूल टी पॉईंट जाधववाडी चौक सिडको पुंडलिक नगर गजानन मंदिर चौक अशा विविध भागांमध्ये रास्ता रोको आज करण्यात आले होते या रास्ता रोकोमुळे शहरभरात वाहतूक विस्कळीत झाली होती सकाळी अकरा वाजेपासून हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते

जे गाजर दाखवलं आमचं हे आंदोलन आहे आणि सरकारने जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही कारण आम्हाला सगळे हो स्वरेची मागणी केलेली नाही मराठा समाजाला सरसगट ओबीसीमधून मधून आरक्षण द्यावं ही आमची मागणी होती सरकारने सांगितलं अधिवेशन बोलवलं परंतु अधिवेशन मध्ये सरकारने आमचं लक्षात घेतला नाही कारण आमच्या मागण्या होत्या की सगळे सोयरे हो आणि सर्वांना सरसकट ओबीसीतून आरक्षण सरकारने आम्हाला नंतर दहा टक्के हे दहा टक्के कोर्टात टिकेल का याचा आमचा फार मोठा आमच्या समाजासमोर हा मोठा प्रश्न आहे आणि जोपर्यंत आमचं सगळे सोयरे आणि स सगळ्यात कुणबी प्रमाणपत्र आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही परंतु आमचे हे उपशन्य राहील कुठले आंदोलन राहील एक आम्हाला नाही परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही परंतु आमचे आजही सरकारने सांगितलं बावन्न लाख कुंबी दाखले तुमचे सापडलेले बावन्न लाख यांनी बावन्न लाखाची आमची द्यायला पाहिजे ना यांनी दिले का यांनी जाहीर करावं किती लोकांना दिले सर सगळं दिले का बावन्न लाख जर म्हणतात एका घरात चार दोन कोटी दोन कोटी दोन कोटी लोक आमचे आज कुंभे देतील यांनी बावन्न लाख जर नोंदी सापडल्या म्हणतो गेल्या कुठं यांनी आम्हाला दाखले दाखव ना बावन्न लाख लोकांचे बारसकर कोण ह्या बारसकरला आम्ही कधी बैठकच देऊन जोर येतो बारसकर हा कुठलाही आमच्या आंदोलनात नाही हा ब्लॅक पेलर माणूस आहे बारसकर आम्हाला कुठेही मी सहा महिन्यापासून धनंगे पाटला सोबत आहे बारसकर मला कुठंही दिसलेला नाही नाही तर तुमच्याकडे जर एखादा व्हिडिओ असेल तर तो आम्हाला दाखवा बरे संगीता यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की मनोजरांगे पाटील शरद पवारांचे काय संबंध आहे शरद पवारचा कोण शरद पवार आम्ही शरद पवारला ओळखत नाही काय संबंध आहे शरद पवारचा शरद पवारांना पूर्ण मराठीचं वाटूळ केलं आणि आम्ही शरद पवारच्या नावावर आम्ही एवढं अख्खा महाराष्ट्र बंद करणार आहे का अख्खा महाराष्ट्र गाजवणार आहे का शरद पवारनी एकोणीसशे पंच्याण्णवला बऱ्याचशा जाती ओबीसी मध्ये टाकल्यात त्या शरद पवारला मराठा समाज दिसला नाही का आणि आज तुम्ही म्हणता का शरद पवार काय संबंध आहे शरद पवारचा काही शरद पवार आमच्या पुढे पुढे लागून गेला नाही उलट शरद पवारने अख्ख्या महाराष्ट्रात मराठ्यांचं वापुळ वा केला असेल तर शरद पवारने केलं आणि शरद पवारच्या म्हणण्याप्रमाणे जरांगे पाटील जातील हे शक्य नाही माझ्याकडे जरंगे जरांगे एक पूर्व आहे जरंगे पाटील जर बे माणूस हा बेमान असता मागच्या वेळेत चाळीस लोकांना जरांगे पाटलांनी दहा दहा लाख रुपये आ... मराठा ज्या मराठा समाजासाठी लोकांनी आत्महत्या केली त्या लोकांना दहा दहा लाख रुपये दरंगे पाटला मिळवून दिले या ब्रेडला जिल्हा अधिकारी कार्यालयात दरंगे चाल देत नव्हतं चेअरवर बसून आणलं ज्या वेळेस आम्ही धरंगे पटला ना म्हणत तू स्टेजवर जाय म्हणजे मला स्टेजवर जाण्याची गरज नाही माझ्या बांधवांना दहा दहा लाख भेटले त्यांचा हसू हेच माझा हसू मी सत्कारासाठी आलेलो नाही आणि या माणसाला काय ना तो काय काय बरं कोण बरे काय घेऊन देणार आधी बात आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही आमचेच बांधव आहे आमचेच मुलं आहे आणि कुठल्याही मुलांना त्रास होणार नाही याची आम्ही पुन्हा शंभर टक्के ಬುಲ್ುಲ್ು <töks> ಅಲ್ಲ <töks> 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 <töks>